तर आज बीजेपीला प्रचार करायची सुद्धा पाळी आली नसती, लोकांनी तसंच निवडून दिलं असतं.
अच्छा,
सरकारने लेकुपाट लावली, त्यामुळे आम्ही बजरंग बाप्पाला मतदान करणार.
बजरंग बाप्पालाच.
काय केलं ते सगळे स्वतःचे खलके भरले त्यांनी नुसते, काय केलं ते स्वतः काय?
कामच नाही.
बजरंग बाप्पा खासदार.
किती मतदान होतील?
1 लाखाच्या मताच्या पुढे येणार ते.
हो, आपण मोदीकडे बघतो.
हा, मोदीकडे बघ.
जी परिस्थिती आहे तीच पुढे चालत राहिली तर मग लोक कुठंतरी एका बदलाच्या मार्गाने जायला.
सत्तेसाठी विचाराशी जी तडजोड केली, विचाराशी तडजोड, तीच लोकांना सहन झाली नाही.
हा, नमस्कार, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र प्राईममध्ये. आज मी आलेलो आहे बीडमध्ये आणि आपण पाठीमागं बघताय बीडचं बस स्टँड. तर मित्रांनो, सगळ्यांना माहिती आहे की loksabha निवडणूक लागलेली आहे आणि loksabha निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं बजरंग बाप्पा सोनवणे आणि भारतीय जनता पार्टीकडनं पंकजा मुंडे. आता ही तगडी फाईट होणार आहे असं म्हटलं जात आहे. अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष बीडच्या loksabha इलेक्शनकडे लागलेलं आहे. नेमका बीडचा खासदार कोण होणार, जनतेची पसंती कोणाला आहे, नेमका लोकांच्या मनातला खासदार कोण आहे, हे आपण जाणून घेण्यासाठी आलेलो आहेत. बीडमध्ये आता गावखेड्यातून आलेले लोक आहेत, शहरातले लोक आहेत, ह्या सगळ्यांच्या भावना काय आहेत आपण जाणून घेणार आहेत. मामा नमस्कार, कुठून आले?
बीडच आहे मी.
इथलेच आहेत तुम्ही?
हा, काय मजेत चाललंय.
बरं, काय चाललंय? मजेत आहेत?
हो,
बरं, कसा आहे विकास बीडचा?
विकास चालू, सध्या चालू आहे चांगला.
बरं, आता कोणाला करायचंय खासदार मग?
बघू ना, ताई आलत्या त्या दिवशी,
पंकजाताई की बजरंग बाप्पा?
ताई आलत्या बाबा त्या दिवशी, ताई आलत्या इथं.
हा, ताई आल त्या, पण खासदार कोणाला करायचंय? ताईलाच करायचंय का बजरंग बाप्पाला करायचंय?
बजरंग बाप्पाला ताईच होत्या ना.
ताईच होतील खासदार. बरं, तर पंकजाताई खासदार होतील म्हणतात. मामा राम राम, काय वाटतं कोण होईल खासदार यावेळेस?
राम राम. काय आता
तुम्ही काय काम करता?
शेती
शेती. शेतकरी खुशी आहे सध्या?
कायच खुश आहे.
कसं काय?
कांद्याचा भाव पडले, सोयाबीनाचा भाव पडलाय.
हा हा,
काय खरं आहे शेतकऱ्याचं, लय अवघड आहे.
पण सरकार तर म्हणतंय आम्ही शेतकऱ्याच्या बाजूने.
काय बाजूला आहे, कसलं बाजूला आलंय आणि काय.
हा, कोणाला करायचं खासदार यावेळेस?
बजरंग बाप्पा
बजरंग बाप्पा. बरं, का बरं? त्या शेतीमालाला भाव नाही मग, शेतकऱ्याचा माणूस आहे म्हणून बजरंग बाप्पा.
का म्हणजे आज शेतकऱ्याचा माणूस आहे तो. हं, हं.
बरं, तर पंकजा ताईला पण पसंत दिली, बजरंग बाप्पाला पण आहे, सारखं मतदान झालं इथं. आपण बघूया अजून बाकी काय मंडळीत काय वाटतं, कोण होईल खासदार बीडच्या वेळेस?
बजरंग बाप्पा सोनवणे.
बजरंग बाप्पाच. का बरं?
आमच्यासाठी आम्हाला पक्ष काय घेणं देणं नाही.
हा,
ते गरीब माणसाबरोबर चालणारा माणूस, पक्षाशी आम्हाला काय घेणं देणं नाही. आमची सरकारने लेकुपाट लावली, त्यामुळे आम्ही बजरंग बाप्पाला मतदान करणार आहे.
बजरंग बाप्पालाच. वाटतं तुम्हाला बजरंग बाप्पा निवडून येतील?
100, 101%.
कोण आता सगळे नेते गेलेत पंकजाताई सोबत,
जाऊ द्या ना, जनता त्यांच्या मागे, नेत्याशी काय करायचं आहे?
जनता आहे सोबत.
हा, जनता बिलकुल सोबत आहे त्यांच्या.
पण पंकजाताई सोबत जरी नेते गेले असले तरी जनता बजरंग बाप्पा सोबत आहे आणि बाप्पा निवडून येतील असं म्हणतात. काय वाटतं तुम्हाला, कोण होईल खासदार?
बजरंग बाप्पा खासदार.
किती मतांनी होतील?
1 लाखाच्या मताच्या पुढे येणार ते निवडून.
पण नेता नाही त्यांच्यासोबत.
नेता नसू द्या ना, जनता आहे ना.
काय केलं बजरंग बाप्पाने, असं काय दिलं तुम्हाला?
काय केलं ना यांनी, काय केलं मागे 40 वर्षात?
आता रोड
सर पुरा कुलूप लावलं नाही, काय नाही, काय काय दिलं नाही, काय दिलं नाही, काय नाही दिलं.
काहीच नाही. मग ठरलंय बजरंग बाप्पा, बजरंग बाप्पाच.
बिलकुल 101% बजरंग बाप्पा.
बर, अजून इकडे काही मंडळीत पाठीमागं, आपण त्यांच्या पण भावना जाणून घेणार आहोत. मामा, कोण खासदार यावेळेस बीडचा?
बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पा. काय असं ठरवलेलं आहे काय सगळ्यांनी? तर या इकडे अजून काही मंडळी आहेत, आपण बघूयात. बजरंग बाप्पाची हवा आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटते. परिस्थिती कोण होईल खासदार?
बजरंग बाप्पा सोनवणे.
बजरंग बाप्पा. का बरं बजरंग बाप्पा कशामुळे नेमकं?
बजरंग बाप्पा चांगला माणूस आहे, सगळ्या गोरगरिबाला घेऊन चालणारा माणूस आहे, सगळ्यांना
अरे अर्ध्या रात्री फोन माणूस रोडवर येतोय.
तुम्ही
जे बी काम आलं टाइम देऊन त्याच्या मागे फिरणारा माणूस आहे, काम करणारा माणूस आहे.
काम करणारा माणूस आहे. बरं, सर्वसाधारण कुटुंबापर्यंत जातील.
हा, बरोबर.
पण पंकजाताई पण म्हणतात मी सगळ्यांना सोबत घेऊन येईन.
पंकजाताई खासदार राहिल्यावर त्यांनी काय विकास केला हे तुम्ही सांगा, तुम्ही सांगा.
10 वर्षात काय केलं?
आम्ही तर सांगत नाही, तुम्ही पत्रकार, तुम्हाला सगळी माहिती आहे.
हा, विकासच नाही काही.
विकास काय आहे बीडमध्ये?
रोड केले म्हणतात ते.
अहो एक तुम्हाला म्हणतो, सिव्हिल हॉस्पिटलमध्ये एक काहीतरी तुम्ही दाखवा जाऊन की पेशंटला काय सुविधा आहे.
हा हा
इथे अख्खे बीड जिल्ह्यामध्ये अख्खे पोरगे शाळेत शिकायला पुणा, मुंबई, औरंगाबादला आहे.
हा हा बीडमध्ये शाळा कॉलेज नाही आहेत.
हा, इथे चांगली शाळा उपयोग नाही काय असून बी, आणि चांगलं हॉस्पिटल बीडमध्ये आहे नाही.
तर बघू शकताय बीडमध्ये चांगली शाळा किंवा चांगलं हॉस्पिटल नाहीये, त्यामुळं चालू सरकारवर लोक नाराज दिसतात आणि बजरंग बाप्पाला निवडून द्यायची भूमिका.
हा.
तुम्हाला काय वाटतं कोण होईल बीडचं खासदार, बजरंग बाप्पा की पंकजा मुंडे?
बजरंग बाप्पा, बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पाच. का बरं नेमका बजरंग बाप्पा कशामुळे नेमका?
काय केलं नाही ह्याने?
हा, पण पंकजाताई म्हणतात ग्रामविकास मंत्री असताना सगळ्याला पीक विमा दिलाय.
भाजप सरकारनं आलं की काहीच दिलं नाही, काहीच दिलं नाही.
हा, काहीच दिलं नाही. काय वाटतं तुम्हाला, काय वाटतं कोण होईल खासदार?
बजरंग बाप्पा.
सगळं असं बीडमध्ये काय, बीडमध्ये वातावरण आपण बघतो की बस स्टँडवर आलेलो आहे, गाव खेड्यातले लोक जमलेले तिथं, काय असं एका गावातले नाही आहेत, परंतु सगळ्याच्या तोंडातून एकच नाव येतं ते म्हणजे बजरंग बाप्पा सोनवणे. अजून इकडे आपण जाणार आहेत, पुढे जाणार आहेत, तिकडे गर्दी आहे. लोकांच्या भावना काय आहेत, शेतकऱ्यासाठी सरकारने काय केलं, बीडसाठी विकासाचे मुद्दे कोणते आहेत, ह्या सगळ्या गोष्टी आपण जाणून घेणार आहेत. आणि एकंदरीत गावखेड्यातल्या लोकांना काय भावना आहेत, सरकारबद्दल काय मत आहे, सगळ्या गोष्टी जाणून घेणार आहेत. बाबा राम राम.
It आलो इट.
हा बर, कसं चाललंय शेतकऱ्याचं आयुष्य? चांगलं आहे?
चांगलं झालं.
खुश आहे शेतकरी सध्या?
हो, आहे बरं आहे, चांगलं आहे.
कापसाला भाव वगैरे, कांद्याला भाव चांगला आहे? बर, पुन्हा सरकार आणायचंय का बदलायचंय?
आणा नाही आणायचं
आणायचं. कोण करायचं खासदार?
होईल ना मग ते ताई होईल ना.
पंकजाताई. तर पंकजाताईला खासदार करायचंय. बाबा काय वाटतं कोण होईल खासदार?
पिंपळणार मी
खासदार कोण होईल?
पंकजाताई मुंडे.
पंकजाताई मुंडे.
हा,
बर, इकडे बाकीचे म्हणतात बजरंग बाप्पा.
ते काय हो काय आपण मोदीकडे बघतो.
हा, मोदीकडे बघताय.
हा, आम्हाला धान्य मिळतं सगळं सुखसोयी.
बर, मोदीकडे बघून मतदान करणार आहे तुम्ही?
हा, त्यांच्यात भाजपला.
बर, भाजपला मतदान करणार, पक्ष बघून मतदान करणार आहे, खाली उमेदवार कोणी असो.
हा, पक्का कोणी उमेदवार कसला देऊन द्या.
अच्छा, तर पक्ष बघून मतदान करणार आहे. तिकडे बघू शकता अजून बाकी काही माणसं आहेत, सगळ्यांना आपण विचारणार आहेत. कुठून आले बाबा?
धनगरवाडी.
धनगरवाडी. आता लोकसभा निवडणूक आलेली आहे, काय शेतीच करताय?
हा हा.
खुश आहे का शेतकरी सरकारवर?
खुशला काय, कापसाला भाव नाही, काय नाही, भावाला कमीच आहे ना.
हा, कापसाला भाव नाही, पीक विमा वगैरे अनुदान काहीच नाही, नाराज आहे शेतकरी कुठेतरी.
हा, तसलं लय नाहीच ना. हा
काय बदल करायचा का तो ठेवायचा खासदार मग?
हा, बदलला काय आता, जे आहे तेच आहे का.
हा, जे आहे ते ठेवायचे. कोण मग, पंकजाताई की बजरंग बाप्पा?
पंकजी.
पंकजाताई. बर, इकडे पंकजाताई म्हणतात. अजून इकडे काही मंडळी, सगळ्यांना आपण जाणून घेणार आहेत नेमकं लोकांच्या भावना काय आहेत, शेतकऱ्याच्या भावना काय आहेत हे जाणून घेतो. काय वाटतंय तरुण मतदार नेमका कोणाच्या मागे, पंकजाताई की बजरंग बाप्पा?
बजरंग बाप्पाच्या पाठीमागे.
बजरंग बाप्पा.
हो.
का बरं नेमकं पंकजाताई का नको?
काहीच पंकजाताईचं काही नाही, 10 वर्ष खासदार होत्या त्या.
हा, त्यांच्या बहीण होत्या.
त्यांनी काय, हा बहीण होत्या, त्यांनी कुठं काही हे केलं नाही गावांना. परत नंतर काही विकास निधी नाही, काहीच नाही कोणत्या.
विकास नाही.
हां हां.
बीड ते तर म्हणतात बीडचा रोड केला,
बीड केला, ग्रामीण भागात नाही ना काही.
ग्रामीण भागात काहीच नाही.
काहीच नाही.
काय मग यावेळेस बदल करायचा आहे?
हो, बाप्पांना निवडून द्यायचं.
बाप्पांना निवडून द्यायचं म्हणतात. अजून इकडे काही मंडळीत आपण सगळ्यांच्या भावना जाणून घेणार आहेत. गावखेड्यातले लोक आलेले आहेत, नेमकं त्यांचं काय मत आहे? मामा कुठून आले?
श्रीरामपूर.
श्रीरामपूरवरून.
हो, इकडे पंकजाताई.
तुमच्या इकडे काय आहे? इकडे पंकजाताई आहे, पण तुमच्या इकडे काय?
आमच्याकडे भाऊसाहेब वाकचौरे.
वाकचौरे येतील निवडून?
हा, वाकचौरे साहेब येतील निवडून.
बर, इकडे काय पाहुणे वगैरे आहेत?
पाहुणे आहेत.
काय ऐकताय चर्चा इकडे, कोण येईल वाटतं निवडून?
इकडची चर्चा पंकजाताई.
पंकजाताईची ऐकताय.
पंकजाताईच.
बर, पण बाकी सगळे बजरंग बाप्पा म्हणतात समोर.
नाही, ते बजरंग बाप्पा जरी म्हणत असेल तर ते त्यांचं मत आहे, माझं वैयक्तिक मत आहे ना.
तुम्हाला वाटतंय इकडे अंदाज आलाय?
पंकजाताई he is the great woman.
हा, अच्छा अच्छा, बर.
हो.
तर पंकजाताईंना पसंती दाखवली इकडे. इकडे अजून काही मंडळीत आपण जाणून घेऊयात.
2 लाखांनी निवडून, 2 लाखांनी पंकजाताई.
हा, पंकजाताई. बरं, आज नेमका कोणत्या मुद्द्यावर?
हो, लिहून घ्या. त्यांचा विकास आहे. मुंडे घराणं म्हणजे विकासाचं घर आहे, जातपातीचा काही विषय नाही.
अच्छा, हम्म हम्म हम्म
मुंडे घर म्हणजे विकास, त्याचं समीकरण दुसरं काहीच नाही.
बर, किती मतांनी निवडून येतील ना?
2 लाख, 2 लाखाच्या आसपास तेवढं नेणार.
तुमचा कोणता मतदारसंघ?
आष्टी पाटोदा.
आष्टी पाटोदा.
हो,
किती लीड भेटेल आष्टी पाटोद्यातून?
मागच्या वेळेस 73 होती, यावेळेस लय झालं तर 2-3 हजार कमी होईल, 70,000 लीड येणार त्यांना.
हा,
हो हो, यावर आष्टी पाटोदा शिरूरला
70,000ची लीड भेटेल. आष्टी शिरूर पाटोद्यामधून पंकजाताईला 70,000ची लीड देतो असं म्हणतात आणि पंकजाताई निवडून येतील असं म्हणतात. विकासाचं घर म्हणजे मुंडे घर.
विकास मुंडेकर.
बरं, तर सगळ्यांनी व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. अजून इकडे काही मंडळी आहेत, आपण जाऊयात, सगळ्या लोकांच्या भावना जाणून घेऊयात. नेमकं इलेक्शनमध्ये लोकांच्या मनामध्ये काय आहे ते आपण जाणून घेतोय. इथं काही तरुण वर्ग आहे, खरं तर या तरुण मुलांना पण विचारणं गरजेचं आहे. लोकसभा निवडणूक आलेली आहे, काय वाटतंय गावखेड्यामध्ये काय चर्चा आहे, कोण निवडून येईल असं वाटतंय?
हो. आता गावखेड्यामध्ये जी चर्चा आहे ना, म्हणजे आता पहिली जी परिस्थिती आहे आणि आताची परिस्थिती आहे, म्हणजे जसं 5 वर्ष अगोदर होतं तसंच आहे सगळं, म्हणजे बदल काही दिसत नाहीत.
हा हा हा
प्रचंड प्रमाणात जो तरुण वर्ग आहे किंवा तरुणांच्या शिक्षणाचा प्रश्न आहे त्याच्यात कुठेही बदल झालेले नाहीत.
हा हा,
मग जी परिस्थिती आहे तीच पुढे चालत राहिली तर मग लोक कुठेतरी एका बदलाच्या मार्गाने जाण्याच्या वळणावरती दिसत आहेत.
म्हणजे आता खासदार बदलतील लोक, मग कोण येतील खासदार?
हा, असं वाटतंय, कारण प्रचंड रोज बजरंग बाप्पा येतील असा अंदाज वाटतोय, कारण जे चालत आलंय तेच पुढे पुढे चालत चाललंय, मग त्यात कुठेतरी बदल होणं गरजेचं.
कोण आहे? बजरंग? अच्छा, कुठेतरी बदल करायचा आहे. बघू शकता तरुण शाळकरी मुलांना पण बदल हवा. बाबा काय बदल करायचा का खासदार ठेवायचा तोच?
का आम्हाला कळत हो येड्याला,
कोण खासदार कोण करायचं, पंकजाताई की बजरंग बाप्पा?
आम्हाला काहीच कळत नाही त्याचं.
बरं, शेतकरी तुम्ही, शेतकरी खुश आहे सध्या का नाराज आहे?
कशाचे नाराज काय आता, काय आलं, काय भाव आहे, काय काय
कापसाला भाव आहे का? हा, कापसाला भाव नाही.
कापसाला भाव नाही, घराने कापस पडलेत आणखीन का ते 2000 काय चटणीला पुरणात, मिरच्याला पुरणात, तेलाला पुरणात, पाण्याला पुरणात.
अहो 2000 येतात की मोदीचे चटणीला पुराणात. सरकार नाराज आहे सरकारवर कुठेतरी.
आणि मग आता ते घराने कापसं पडलेत आमचे, कापसाला काय करायचं आम्ही?
हा, घरात कापसा पडतोय.
दळून खायचे का ते?
शेतकऱ्याच्या मनात भाव नाराजी आहे सरकारबद्दल.
नाही, ते नाराजी आपल्याला काहीच नाही. आमच्या शेताच्या मालाला भावच जर नाही तर काय करायचं?
बरं काकू मला सांगा, मग सरकार बदलायचं का तेच ठेवायचं?
सरकार आता त्यांच्या जनतावर आहे. आता जनता काय,
हा जनतेवर, पण जनतेने बदलायला पाहिजे का तेच ठेवायला पाहिजे?
आता जनता कशी मत टाकते, काय करते, आता जनतावर आहे. आपल्या एका माणसाने काही दोन माणसाने
नाही, पण तुम्हाला काय वाटतं, सरकार बदललं पाहिजे का तेच ठेवलं पाहिजे?
तसं ते सांगता येणार नाही आपल्याला, आपल्याला काहीच सांगता येणार नाही तसं.
सगळ्या जनतेने मिळून, सगळ्या जनता मिळून जे करेल ते करेल.
हा, जनता
तर कुठेतरी नाराजी आहे शेतकऱ्याची, कापसाला भाव नाहीये, पीक विमा नाही, अनुदान नाहीये. मामा नाराजी आहे शेतकऱ्याची, बरोबर आहे.
हो, बरोबर आहे.
अजून कापूस घरात आहे. तुम्ही कुठले?
आणि महेंद्र
महिना कापूस किती झाला यावेळेस?
काय दोन दोन क्विंटल नाही झाला राहणार नाही, काय किती झालं?
मग भाव भेटला का चांगला? नाही, कापूस पिकला नाही, पीक विमा आला असेल ना?
काय ठीक आहे, मला काय त्याला करता ते काय
पण पंकजा ताई म्हणतात पीक विमा दिलाय.
कवा दिला? कुणाकडे दिला मला?
हा, तुम्हाला नाही आला पीक विमाच नाही आला
कुणाकडे दिला? आम्हाला नाही आला, आलाच नाही. चला आमच्या गावाला दाखवत होतो आम्ही, आम्हाला इमा नाही फिमा नाही, काही नाही, काही नाही.
काय मामा? तुम्हाला आलाय
आमचा कापूस अजून घराय नाही.
काय घराने कापूस तर काय.
पीक विमाच नाही आला. तर शेतकऱ्याची नाराजी आपल्याला इथं पाहायला भेटते. इकडे काही तरुण मुलं आहेत, आता आपण याचे जाणून बघितलं. कुठून आला रे पोरांनो?
इथलेच आहेत बीडचे.
बरं, कुठं शाळेत जातोय, कॉलेजला?
कॉलेज आपलं धाराशिव नळदुर्ग, धाराशिवला आहे शिक्षणासाठी.
अच्छा अच्छा, काय करतोय?
स्पोर्टमध्ये नॅशनल प्लेअर
अच्छा, काय केलं पाहिजे नेमकं यावेळेस? सरकार कोणचं आलं पाहिजे वास्तवात?
बजरंग बाप्पा सोनवणे.
बजरंग बाप्पा, खासदार बजरंग बाप्पा पाहिजे.
हा,
तुला काय वाटतं नेमकं कोण पाहिजे खासदार?
बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पा. तरुणांच्या मनात पण बजरंग बाप्पा बद्दलच भावना की कशामुळे नेमकं बजरंग बाप्पा कशामुळे
काहीतरी बदल, काहीतरी घडून यायला पाहिजे नवीन वेगळा.
बदल घडून आला पाहिजे?
हा.
तर बदल घडला पाहिजे असं सगळ्यांचं म्हणणं आहे. अजून इकडे काही मंडळीत आपण पलीकडे जाऊयात, सगळ्यांच्या भावना जाणून घेऊयात. नेमका बीडकरांना नेमका खासदार कोण पाहिजे हे आपण जाणून घेतोय. चला तर मग पुढे जाऊया, अजून लोकांच्या मनात काय भावना जाणून घेऊयात. इकडे काही तरुण वर्ग आहे, लोकांना काय वाटतं नेमकं बजरंग बाप्पा की पंकजा मुंडे? एकंदरीत बीडचा खासदार कोण पाहिजे आणि हवा कोणाची, हे सगळ्या गोष्टी आपण जाणून घेतोय. इथं काही बरेचसे मंडळी थांबलेले आहेत, प्रवासासाठी आलेले आहेत खरं तर बस स्टँड वरती, आणि सगळ्यांच्या भावना नेमका काय आहेत. लोकसभा निवडणूक अगदी जवळ आलेली आहे आणि आता मतदान 13 तारखेला होणार आहे. नेमकं लोकांच्या मनात काय भावना आहेत, बजरंग बाप्पा की पंकजा मुंडे, हे आपण जाणून घेतोय. काय वाटतंय बीडकरांचा खासदार कोण आहे नेमकं जनतेच्या मनात?
बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पा. पंकजाताई नकोय का बरं?
नकोय.
नेमकं काय झालं?
काय कापसाला भाव नाही, कांद्याला भाव नाही, शेतकऱ्याचे बेहाल करून टाकले सरकारने, शेतकऱ्याचे बेहाल केले सरकारने.
कापसाला भाव नाही, हा, शेतकरी नाराज आहे कुठेतरी. अच्छा, म्हणून बदल करायचा आहे.
हा, बदल बदल पाहिजे.
अजून इकडे काही शेतकरी आहेत, बघूयात. मामा काय वाटतंय, कोण करायचं खासदार यावेळेस?
बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पा. काय मिळेल नेमका बीडमध्ये सगळेच बजरंग बाप्पा म्हणायला लागले.
काय झालं, गोपीनाथ मुंडे पासून रेल्वे अजून येते ना, किती वर्ष झाले, किती पंचवार्षिक झाले त्याला रेल्वेचे आहे ना.
हा, रेल्वेचे आहे ना.
बस स्टँड पण फुपाट्याचं अजून.
बस स्टँड होईल समजा, आता काम चालू आहे त्याचं, पण रेल्वेचं काय?
रेल्वे नाही, नाराज आहेत शेतकरी.
मग
शेतीमालाला भाव आहे, भाव पण नाही.
शेतकऱ्याला पण भाव नाही.
बरं, वाटतं बजरंग बाप्पा निवडून येतील?
100%.
किती मतांनी येतील वाटतं?
थोड्या फरकाने येईल, पण बजरंग बाप्पा येणार.
थोड्या का होईना फरकाने येतील.
हा, थोड्या फरकाने.
तर बजरंग बाप्पा निवडून येतील असं म्हणणं आहे सगळ्यांचंच. इथं बघितलं तर इकडे काही तरुण वर्ग आहे, त्यांना पण आपण विचारणार आहेत. काय वाटतंय, लोकसभा निवडणूक लागली आहे, नेमका तरुणाई कोणाकडे कल आहे नेमका?
नाही, आता हे कसं आहे, राजकारणामध्ये जे मोदी साहेबावर लोकांनी 10 वर्ष विश्वास टाकला, पण त्यांनी सत्तेसाठी विचाराशी जी तडजोड केली, विचाराशी तडजोड तीच लोकांना सहन झाली नाही.
हा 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 बर
विकास थोडा कमी होता, आता इथं विकास दिसतोय का तुम्हाला?
हा नाही, बरोबर.
नाही.
हा
पण आणि त्याच्यामध्ये जे आपल्या महाराष्ट्रात मराठा आंदोलन होतं ते हाताळण्यामध्ये सरकार पूर्ण अपयशी झालं.
हा बर
कारण कसं असतं, विचाराशी तडजोड तुम्ही करून कुठल्या बी समजा एखादा पुढारी असला तो घेतला, पण मराठा आंदोलनासाठी अमित शहा असतो किंवा मोदी साहेब असो, ही एक 15 मिनिट बी वेळ दिला असता आणि त्या लोकांना समजून सांगितलं असतं किंवा मराठा समाजाला त्यांची बैठक घेऊन की असं केलं तर असं होतं आणि असं केलं तर असं होतं, ह्याला एकच पर्याय, असा हेच पर्याय तरच तुम्हाला आरक्षण देतं, असं समजून जरी सांगितलं असतं तर आज एवढं महाराष्ट्रात वातावरण खराब झालं नसतं.
हम्म हम्म हा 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 काय आज सरकारच्या विरोधात आहे वातावरण?
सध्या तर तसंच वाटतंय ना. आता तुम्ही आता किती बीडच्या खासदारात तर सांगताय ना, आता मी बी एक गावचा सरपंचच आहे, उद्या कोणी निवडून आला तर आम्हाला त्यांच्या दारात जायचं, त्यामुळे आता आम्ही तसं स्पष्ट सांगू शकत नाहीत, पण लोकांनी ठरवलं काय करायचं ती लोकांनी.
काय वाटतं बीडचा खासदार कोण होईल? हा पण एकंदरीत म्हणजे स्पष्ट संकेत आहेत, हेच आपण जाणून घेऊ शकतात की सरकारच्या विरोधात कुठेतरी लाट तयार झालेली आहे.
हा हा आणि हे असं विचाराची तडजोड करून जर असे पक्ष नसते फोडले तर आज बीजेपीला प्रचार करायची सुद्धा पाळी आली नसती, लोकांनी तसंच निवडून दिलं असतं.
अच्छा,
पण सत्तेसाठी एवढी विचाराची तडजोड करून कोणालाही पक्ष प्रवेश देणं हे फार चुकीचं आहे, कोणालाच आवडलं नाही.
तर सरकारवर जनता एकंदरीत नाराज आपल्याला पाहायला मिळते आणि बीडचा खासदार यावेळेस बदलल असं चित्र दिसतंय. काय वाटतंय, बीडचा खासदार कोण, पंकजाताई की बजरंग बाप्पा? कोणाला पसंती आपली?
बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पा सोनवणे, पंकजाताई नकोय. तर बघू शकताय सगळेच इकडं बजरंग बाप्पा म्हणतायत. अजून इकडे काय काय वाटतंय काका, लोकसभा निवडणूक जवळ आलेली, अगदी मतदान पण आता 13 तारखेला आहे, काय कुठल्या मुद्द्यावर जाईल असं वाटतं हे इलेक्शन?
आता मुद्दा काय सांगावा आता, कुठला कुठला मुद्दा?
विकासाच्या मुद्द्यावर जाईल, जातीय समीकरण असेल?
जाती समीकरणावर जाणार ह्या वेळेला, जाती समीकरणावर.
हा
विकास काहीच नाही केलेलाच नाही यांनी. विकास तर काय, काहीच नाही विकास केलेला त्यांनी.
विकासच केला नाही. पण पंकजाताई म्हणतात ग्रामविकास मंत्री असताना भरपूर कामं केले,
काय केलं ते सगळे स्वतःचे खलके भरले त्यांनी नुसते. काय केलं ते स्वतः काम, काय केलं ते काम?
कामच नाही. काय यावेळेस बीडमध्ये बदल आहे मग मामा,
हो, बदल 100% बदल.
बजरंग बाप्पा. तर बघू शकतायत ह्या यात बीडकरांच्या भावना, जिकडे जाईल तिकडे बजरंग बाप्पाची हवा आहे. आणि आज आपण स्टँडवर आलो होतो. स्टँडवर म्हटलं की गावखेड्यातल्या, बीड जिल्ह्यातल्या कानाकोपऱ्यातले लोक आलेले आहेत आणि प्रत्येक गावातले एक एक व्यक्ती जरी म्हणलं तर प्रत्येक गावातली भावना या ठिकाणी त्यांनी व्यक्त केलेली आणि सगळ्यांचं मत असं बजरंग बाप्पा सोनवणे यांच्या बाजूला आहे. मामा काय वाटतं नेमकं लोकसभा निवडणुकीत कोण, बजरंग बाप्पा की पंकजाताई?
आता काय सांगावं आपल्याला तरी. होय,
बरं, सरकारवर खुश आहेत का, चालू सरकारवर खुश आहेत का बदल करायचा आहे?
चालू सरकार खुश.
खुश आहेत सरकारवर, पीक विमा वगैरे भेटलाय, मालाला भाव चांगला आहे, तर काही सरकारला मानणारा वर्ग पण आहे. बघू शकता की मामाचं म्हणणं आहे ते सरकार चांगलं आहे. काय वाटतं तुम्हाला?
नाही, चांगलं आहे, पण का बरे पंकज हाय चालू ते बरंच आहे म्हणायचं.
बरं, तर या ठिकाणी आपण जनतेचा कौल जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि पाठीमागं काही महिला वगैरे आहेत, बोलतात का बघूयात आपण. कुठून आल्यात नेमकं काय चर्चा तरी करूयात. काकू कुठून आलात? कुठून आलात?
गेवराई.
गेवराई. कुठं चाललात आता?
जामखेड.
जामखेडला चाललात. मतदान आलंय 13 तारखेला जवळ, मतदानाला परत यायचंय.
येऊ ना, येऊ ना.
हा, कोणाला करायचं यावेळेस मतदान?
आता करू ना कोणाला बी टायमाला.
पंकजा ताई की बजरंग बाप्पा?
काही बी आता जे सापडन.
काय गावात चर्चा असेल ना काहीतरी?
काय माहिती आता गेवरात राहतो, काय चर्चा नाही अजून.
हा, काही चर्चाच नाही.
नाही,
सर्वसाधारण मतदारापर्यंत प्रचार पोहोचलाय की नाही माहित नाही, परंतु गावखेड्यातल्या लोकांना काही ना तर अजून माहीतच नाही नेमकं मतदान कोणाला करायचंय. पण काही सांगितलं असेल नातवंडांनी, मुलांनी? काहीच नाही, कोणी सांगितलं नाही.
काहीच नाही अजून.
बरं, इकडे अजून काही मागं महिला, त्यांना पण आपण विचारूयात.
नाही.
ताई कुठून आलात? बोला की, बोला बोला, कुठून आलात तुम्ही?
जामखेड.
हा, कुठं चाललाय तिकडे?
जामखेड. जामखेडलाच.
अच्छा, जामखेडला सोबतच चाललाय तुम्ही. काय वाटतं, लोकसभा निवडणूक आली, पंकजा ताई की बजरंग बाप्पा यावेळेस?
ज्या मला हे करते ना, आरक्षण देते ना, त्यांना देऊ आम्ही.
बरं, आता आरक्षण कोण देईल पण नेमका?
आता तसं काय सांगता येत नाही मला.
पण भाजपवर कुठेतरी नाराज दिसतात लोक, सरकारवर नाराज आहेत लोक, कुठेतरी विरोधात जातील सरकारच्या असं वाटतंय.
नाही, तसं सांगताच येत नाही. सांगतात. हा, आहेत ना. हां.
म्हणजे मराठा आरक्षणाचा विषय जरांगे पाटील सांगेल तसं.
हां.
हा, कोणाला करायचं मतदान, कोणाला करायचं?
हां. जरांगे पाटील सांगतील तसं.
जरांगे पाटील सांगेल तसं.
हं.
तर आरक्षणाच्या मुद्द्यावर ही लढाई जाईल आणि कुठेतरी जातीवरती ही लढाई निवडणूक जाऊन ठेपेल असं देखील काही बोललं जातंय. एकंदरीत बीड लोकसभा निवडणुकीमध्ये खासदार कोण होईल याबद्दल माहिती घेण्याचा आपण प्रयत्न केला आहे. जास्त कौल हा बजरंग सोनवणे यांच्या बाजूला आपल्याला पाहायला मिळाला आहे. नेमकं तुमचं काय मत आहे कमेंट बॉक्सच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा. हा व्हिडिओ सगळ्यांनी जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मनात नेमका खासदार कोण, बीडचा खासदार कोण कमेंट करून कळवा. परत भेटू अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.